दादा तू बोलला होतास की नक्कीच दादा तुझ्याशी थोडे वेळानंतर बोलेन आपले भाऊ भेटले भावाशी बोललो हो नव्हतं नमस्कार दादा नमस्कार नाव काय तुमचं वैभव मनोहर मुठे नक्कीच दादा तुमच्या नावाने गाडी बोलते आणि आज आपल्या या मुंबई मुंबई महाराष्ट्र मा, केसरी मध्ये एक नंबरचा मानकर टाकला आपला मेहबूब कसं वाटतंय तुम्हाला खूप आनंद होतोय पहिलंच मैदान झालं मुंबई मध्ये आणि त्याच्यामध्ये मेहबूबने एक नंबर केला म्हणजे एक काय आनंद एवढा होता काय बोलूच शकत ना नक्कीच दादा आपल्या सोबत दोन तीन वेळा भिंजूर लावून पडला होता एकदम भारी पडला होता पहिल्याच कसं ठरलं मग तुमचं पहिल्याच म्हणजे आमचे उमेश पाटील पेना भिवंडी आणि विकी वैतुर्बे ओके त्यांनी हा पहिरा करून दिलेला दादा नक्कीच तुमच्या म्हणजे इच्छेनुसार आज पडला भावाशी मी बोललो होतो थोड्या वेळापूर्वी पण त्यांनी असं सांगितलेलं की आमची गाडी एक नंबर करीलच करील म्हणजे काय एवढं कॉन्फिडन्स आहे आपल्या पोरांना आपल्या बैलावरती बैलावरचं प्रेम जे आम्ही आधी दाखवले ते हजार एवढी मेहनत घेत केली आम्ही भावाने विजयाने माझा आणि आपली पोरं सर्व मंडळाने केलेली मेहनत त्या पूर्ण केल्या आणि खरेदी ना आम्ही ही या दोघांचा मी तुम्हाला सांगतो या दोघांचा कष्ट आहे की या बैलावर मेहनत घेतली बैल घेतलेला आहे आणि तो बैल पळतो या दोघांमुळे पळतोय कारण हा दोन वर्ष आजारी होता बैल पूर्ण म्हणजे याला आम्ही झोपून पूर्ण दोघांनी एवढी मेहनत केली हाताने किडे काढलेत दादा आज आज आपला आजच्या बाईक मध्ये बोललेली ही आमची लक्ष्मी आहे आमची लक्ष्मी कोणाकडे जाणार नाही आम्हाला माहिती आहे म्हणून मी तुला छाती झोपून बोललेल बैल आमचा एक नंबरच करणार काय की लक्ष्मी आहे ती आमची दादा कसं वाटतंय आज सगळी वजन बघतोय सगळी एकदम नाचतात डीजेच्या तालावरती आणि एक नंबरचा मानकरी आपला, आपला नंदी ठरलाय काय बोलताय कसं कसं बोलतय जल्लोष आपल्या नंदी म्हणजे आम्हाला एकदम मुश्किल आहे कारण की आमची मेहनत कधी वाया घालून देत पण नाही तो आणि देणार पण नाही पुढे आम्हाला खूप विश्वास आहे नक्की दादा आज आधात वासरूप त्याच्यावर त्याचं पण कौतुक करावं तेवढं कमी काय बोलायला त्याच्याबद्दल दादा सांगा आधात वरदान आता चांगलाच बोलतो ना ते म्हणजे चांगलाच पोहतो आज असं बोलताना आहेत का की आधा तास आहे म्हणून कमी पळेल नाही चांगलाच पळतोय ना तो नक्कीच त्यांनी पण पहिल्यांदाच आणलेला या मैदानामध्ये म्हणजे तीन फेऱ्याचं मैदान म्हणजे आपला मेहबूब तर पळायला होता खूप वेळेला डबल इन द डबल इन द केसी म्हणजे खूप वेळेला आणि खूप नाव केलेलं आहे पण वर्धन बद्दल काय बोलाल तुम्ही वरदान आम्हाला थोडीशी भीती होती की आतून आली गाडी थोडी पहिल्यांदा पळणार आहे पण वर्धानचं जेवढं म्हणजे कौतुक करतो आम्ही का तो पण मेहबूब साथ देऊन पहाला म्हणून आम्ही एक नंबर केला बरोबर दादा कारण का जोडीला जोड देऊन आता आता बघायला गेलं तर ड्रायव्हरचं पण तेवढंच कसं आहे सुट्टी मेकर बद्दल काय बोलतात सुट्टी मेकर म्हणजे आमच्या मोरगावच्या बाबू नाव घ्या त्यांचं बाबू लवटे सुट्टी आमचे मोरगावच्या मोरगाव वर आलेले ते मोरगाववर सुट्टी मेकर आलेले ड्रायव्हर पण आमचा मोरगावचा आला कुठे आपल्या ड्रायव्हरला थोडीशी आम्हाला फायनल ला, ला। भीती होती कारण आमची बाजूची गाडी नव्हती चुकलेली आम्हाला थोडस भीती वाटत होती की काय होईल ना काय नाही पण आमच्या मेहबूबनी करून दाखवला नक्कीच दादा आज ही दारा तुमच्या दाराशी लक्ष्मी उभी आहे म्हणजे आज गुला गुलाला एक नंबरचा करे बुलेट घेऊन जाणार तुम्ही काय घरच्यांचा सपोर्ट कसा आहे तुमचा आता घरी बॅन लावलय मोठे शेठचा मुलगा तिकडे कपडे काढून नाचतोय घरात त्यांनी असणार तुमच्या म्हणजे मुलाचं बघा आता छोट्यातल्या नाद लागलेला आहे काय सांगाल त्याच्यामुळे मला नाद लागला मी स्पष्ट बोलतो ओके म्हणजे काय बोलाल या नादाबद्दल कारण का गुलाल म्हणजे एक वेगळाच उत्साह निर्माण होता आणि एवढी जण आनंदी होतात एका नंदी मुलं काय बोलताय त्याच्याबद्दल प्रत्येक जण गुलाल असतो नक्कीच दादा आज पैसा राहिला एक साइड ला आणि गुलाल एक साइड ला ही मजा कशी ही कधी नाही येणारी आणि नक्कीच म्हणजे आम्ही विचार पण नव्हता केला की आम्ही भावाला त्याचे मॅनेजमेंट आणि संपूर्ण नंदीवरती खूप मेहनत घेतली आणि तसाच त्याला आज एक नंबर पर्यंत पोहोचवलं तुम्ही खूप सारा धन्यवाद तुमचा आणि खूप सारा कॉन्ग्रॅच्युलेशन नक्की आपला नंदी असंच नाव करत राहील धन्यवाद ड्रायव्हरचा घ्या ड्रायव्हर कुठे